बिलोली बस आगाराला नवीन बस मिळवण्यासाठी आमदार जितेश अंतापूरकर यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे नवीन नऊ बसेस मिळाल्या असून त्यापैकी पाच बस दाखल झाल्या आहेत. या बसचं आमदार अंतापूरकर यांच्या हस्ते पूजन आणि लोकार्पण करण्यात आलंय.
बिलोली तालुक्यातील प्रवाशांच्या सोयीसाठी वेळेवर एस टी बसेस उपलब्ध व्हाव्यात यासाठी बिलोली देगलूर विधानसभेचे विद्यमान आमदार जितेश अंतापूरकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे देगलूर बिलोली आगारासाठी नवीन बसेस मिळाव्यात अशी मागणी लेखी पत्राद्वारे केली होती. त्या मागणीला अनुसरून परिवहन विभागाकडून बिलोली आगारासाठी नऊ बस मंजूर झाल्या आहेत. त्यापैकी पाच बसेस आगारात दाखल झाल्या. त्याचे लोकार्पण बिलोली एस टी बसस्थानकावर आमदार जितेश अंतापूरकर आणि मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून नारळ फोडून प्रवाशांना आणि कर्मचाऱ्यांना मिठाई वाटप करून करण्यात आलं. बिलोली आगारात सध्या एकूण पंचावन्न बसेस आहेत. त्यात आणखीन नऊ बसेसची भर पडली असल्याने प्रवाशांची गैरसोय दूर होईल असा विश्वास आमदार महोदयांनी व्यक्त केला. यावेळी आमदार जितेश अंतापूरकर, भाजपा जिल्हा सरचिटणीस लक्ष्मण ठक्करवाड, उमाकांत गोपछडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सतीश मोतीवार, माजी नगराध्यक्ष विजयकुमार कुंचनवार, हाजप्पा पाटील सुंखलोड, बिलोली शहर मंडळ अध्यक्ष इंद्रजित तुडमेसह आदी उपस्थित होते.
देगलूर आणि बिलोली या विधानसभा क्षेत्रासाठी मॅक्झिमम बसेस त्या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत. त्यापैकी आज पहिल्या टप्प्यात म्हणून आपल्या बिलोली येथील बस आगारासाठी नऊ बसेस या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत आणि देगलूर या ठिकाणी तीन बसेस आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. या पहिल्या टप्प्यातील बसेस आहेत. यापुढेही आणखीन आपल्याला या ठिकाणी पूर्ण दहा आणि त्या ठिकाणी पूर्ण दहा अशा प्रकारे बसेस मिळणार आहेत आणि यानंतर इलेक्ट्रिकच्या बसेस ह्या वेगळ्या आपल्याला मिळणार आहेत. आपला हा परिसर हा सीमावर्ती भाग आहे. खेडापाड्यांना जोडणारं महत्त्वाचं साधन म्हणजे ही एस टी महामंडळाची बस आहे. या महामंडळाच्या बसेसने आपल्या खेडोपाडी राहणाऱ्या नागरिकांना, प्रवाशांना सोयीसुविधा व्हाव्यात, वेळी प्रसंगी त्यांना बस उपलब्ध व्हावी यासाठी राज्य शासनाने म्हणजेच महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचे मी या ठिकाणी विशेष आभार मानतो की त्यांनी या आपल्या मागणीची दखल घेतली. ही मागणी मी गेल्या अधिवेशनात केलेली होती व येत्या जूनच्या अधिवेशनाच्या आधीच ती मागणी आपली पूर्ण झालेली आहे व आपल्या सीमावर्ती भागाला या देगलूर आणि बिलोली ह्या दोन्ही तालुक्यांना न्याय देणाऱ्या ह्या बसेस आपल्याला आज मिळालेल्या आहेत. येत्या भविष्य काळात आणखीन बसेस मिळणार असल्यामुळे आपल्या प्रवाशांची होणारी वेळोवेळीची गैरसोय यापुढे होणार नाही. मी या प्रसंगी खात्री देतो आणि पुन्हा एकदा राज्य शासनाचे, मुख्यमंत्री साहेबांचे, परिवहन मंत्र्यांचे आभार मानतो. धन्यवाद.